हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे केतकी आणि ही आहे माझी गोंडस मुलगी ओमिका. तर तुम्ही ओळखतच असाल, आता शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तिला इंट्रोड्यूस केलेलंच आहे. तर आज मी संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याचाच मी संध्याकाळी सुरुवात केलेली आहे. तर त्या संध्याकाळी आम्हाला जायचं होतं आता गा- ओमिकाला गार्डनमध्ये घेऊन. तिला जायचं होतं दूध आणि मलासुद्धा चहा प्यायची इच्छा झाली, पण मी चहा बंद केला आहे थोडे दिवस का होईना, पण चहा बंद आहे माझा. तर म्हणलं आपण पण तिच्यासोबत दूध घ्यावं, म्हणून मी तर शतावरी आणि जी ड्रायफ्रूटची पावडर मी जी घरात बनवली त्याच्यासोबत मी तिला दूध दिलं. शक्यतो लहान बाळांना मलाई आवडत नाही, पण हिला आवडते, त्यामुळे मी तिला थोडी मलाई वेण दिली. तर इकडं आलो आम्ही गार्डनमध्ये. आज बऱ्यापैकी ओमिका छान खेळली, नाहीतर ती सगळे खेळणी पाच पाच मिनटं खेळती बास, तिला त्याच्यावरती खेळायचं नसतं. पण आज झोका, घसरगुंडी आणि बाकीची सुद्धा भरपूर खेळणी ती खेळली, छान एन्जॉय केलं तिने. आज तिची गार्डनमध्ये पहिल्यांदा मैत्रीसुद्धा झाली ती, जिला दोघी पण सोडायचंच नव्हतं. आम्हाला घरी यायचं होतं त्यावेळेस तिला अजिबात घरी यायचं नव्हतं. इथं काय होत होतं, प्रत्येक खेळण्यावर जिथं ती बसेल ना तिथं अशी लहान लहान मुलं यायची, तर तिला जास्त व्यवस्थित असं खेळायलाच यायचं नाही. इथं ज्या बाळाला तिची मम्मी फिरवत होती ना, तर ते बाळ खूप छोटं होतं, तिला बसता येत नव्हती, त्यामुळे सगळेच मुलांना त्यांच्या स्पीडप्रमाणे चालावं लागत होतं. पण छान एन्जॉय करतात लहान मुलं असे गार्डनमध्ये वगैरे गेले तर. तिला आम्ही आठवड्यातनं एक दोन वेळा तर नेहमीच नेत असतो. इथं पण सेम तेच, इथं तिला हे खेळायचं होतं, पण हा जो लहान मुलगा दिसतोय त्याला येऊन सारखं नुसतं बसायचं होतं, उतरायचं होतं. इकडं झोकाच पहिल्यांदा छान मस्त असं झोका खेळली आहे ती. पाच मिनटं बसली की असं म्हणते की बास मला आता हे नको, मला दुसरं खेळायचं आहे. पण आज तिला म्हणलं गार्डनमध्ये जास्ती गर्दीसुद्धा नव्हती आज, जास्ती लहान मुलं नव्हती, तर म्हणलं छान घे एन्जॉय करून, म्हणून तिला बऱ्याच वेळ मी झोका देत होते, छान झोका खेळवला. आणि आज होती म्हणजे ज्या दिवशी व्हिडिओ काढला त्या दिवशी होती संकष्टी चतुर्थी. तर बागेजवळच एक गणपतीचं मंदिर आहे, छान आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला गेलो. दर्शन घेतल्यानंतर आम्हाला जायचं होतं डेअरीमध्ये, कारण पनीर घ्यायचं होतं, आज करायचं होतं मटर पनीर. तर जे मटर पनीर बनवलं त्याची रेसिपी तुम्हाला मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत, तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मी आता घरी आलेली आहे आणि घरी जा म्हणजे बागेत जायच्या आधी मी घरात जे जे किचनवर भांडी वगैरे घासून ठेवली होती ती आता आल्यावर मी पहिल्यांदा सगळ्यात मांडायला घेतली. या ड्रायफ्रूटच्या पावडरचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा माझ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर इकडं मी पीठ मळून घेतलं, ड्रेस चेंज केला, कारण कम्फर्टेबल कपडे असतील तर पटापट असा स्वयंपाक होतो माझ्याकडून तरी, मला तर ही सवय. तर पहिल्यांदा तुम्ही यामध्ये पीठ मळून ठेवलं, मी नेहमी पीठ याच भांड्यात मळते, या भांड्यात मला इझीसुद्धा जातो आणि खूप छान सॉफ्ट पीठ मळलं जातं, असा माझा अनुभव आहे. इकडे मी डाळ भिजत घातली होती जायच्या आधी वरण करण्यासाठी, कारण वरण लवकर होतं त्याच्याने. पण झालं काय, घरी आल्यानंतर लक्षात आलं की आपल्याला वरण करायचंच नाही आहे, तर ती डाळ मला अशी साईडला ठेवावी लागली. तर इकडे मी पटापटापटा आवरून घेत होते आणि मला मटर पनीर करायचं होतं, त्याची मी तयारी सुरू केली. वाटाणा पहिला बॉईल करून घेतला, एकीकडे ठेवला होता.
याच्यानंतर ठेवलं, व्हिडिओ तेव्हा चालू नव्हता केलेला मी. तर इकडे मी सगळी तयारी करून घेतली, फक्त वाटण आधी केलं, बाकी सगळी रेसिपी तुमच्यासोबत आता मी शेअर करणारच आहे. तिकडं भाताची सुद्धा म्हणजे जो मला मटर पुलाव बनवायची त्याचीसुद्धा आणि भाजीसुद्धा अशी दोन्ही एकत्रच तयारी करून घेतली, म्हणजे माझी दोन कामं एकत्रच होतात. इकडं मी पहिल्यांदा कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग आणि वेलची, हिरवी वेलायची आणि दोन मिरच्या अशा टाकून हे थोडं फ्राय होईपर्यंत ठेवलं. मोठा गॅस लवकर केला नाही कारण हे पटकन जळून जातं म्हणून. इकडं मी वाटण करून ठेवलं होतं, कांदा, टोमॅटो, काजू आणि लसूण आणि अद्रक, आलं याचं सगळं छान भाजून वाटण केलेलं आहे. वाटणाचा काही व्हिडिओ मी दाखवत नाही, मी फक्त डायरेक्ट सांगते असं तुम्हाला. तर इकडं मी वाटण वगैरे छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं पहिल्यांदा. तर नंतर त्यामध्ये टाकले आपले जे सुके मसाले, त्यामध्ये टाकली हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा घरातलं तिखट कारण भरपूर तिखट येते तो अर्धाच चमचा टाकलं, एक चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, हे सगळं टाकलेलं आहे. इथं मी प्रमाण लिहून देते साईडला. तर हे सगळं टाकलेलं आहे आणि त्यानंतर दोन चमचे ना लाल तिखट टाकले कलरचं, जेणेकरून कलर खूप मस्त आला पाहिजे. याची चव तर अक्षरशः हॉटेलसारखी भाजी आहे ना, इतकी भारी चव लागली ती, घरातलं पण सगळ्यांना आवडली. इकडं आता बॉईल वाटाणा जो केलेला आहे तो टाकला. इथं जास्ती शिजवायची गरज नाही, तरीसुद्धा मी पाच मिनटं झाकण ठेवून वाफ काढली चांगली, कारण याला ते खूप मस्त तेल सुटणार आहे. बघू शकता कलर किती छान चेंज झालेला आहे, तेल छान सुटलेलं आहे. त्यानंतर इकडं मी अर्धी वाटी पाणी होईल इतकंच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी फिरवून ते टाकलेलं आहे. आणि मी इकडं शंभर ते दीडशे ग्राम पनीर घेतलेलं आहे आणि त्याची भाजी करते, कारण पनीर आणलं होतं पावशेरच्या मापाने, ते खाण्यावारी असं गेलं तर इकडे शंभर ते दीडशे ग्राम पनीर असेल, त्याचे मी छोटे छोटे क्यूब केले, कारण मला मटर पनीरमध्ये असे छोटे छोटे क्यूब आवडतात. बाकी दुसऱ्या भाज्या जशी भाजी तसे मी पीस करत असते पनीरचे, डिपेंड्स. तर इकडे मी भाजीत पनीर टाकून घेतलं, नंतर सगळ्यात वरतून मीठ टाकलं. आता मीठ टाकताना मी दाखवले का नाही, हां दाखवले, मीठ पण टाकलेलं आहे. आणि मी इथं कसुरी मेथी जी भेटते ना आपली, ती मी पहिल्यांदा छान भाजून घेतली आणि त्याची बारीकशी पावडर करून वरतून टाकली. याने तर टेस्ट डबल झाली भाजीची असं म्हणायला अजिबात हरकत नाही. तर कसुरी मेथी टाकली, नंतर कोथिंबीर टाकून घेतली वरतून आणि अशी झालेली आहे आपली भाजी तयार. इकडं मटर पुलाव सुद्धा तयार आहे, पण माझ्याकडनं एक चूक झाली, मी हे रेग्युलरचं आमचं जे भात पांढऱ्या भाताचे जे तांदूळ आहे ते वापरलं. इकडं मी जो मसाले भात पुलावसाठी जो तांदूळ कोलम यूज करते तो मी इथे यूज केला, त्यामुळे भात जरा थोडासा चिकट झाला. इकडं चपात्या करून घेतल्या आणि मस्त जेवण केलेलं आहे. एक नंबर भाजी झाली. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आवडली तर, आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका कशी वाटते ती. तर थोडी तिखट झालीच होती भाजी, त्यामुळे मी लिंबू वगैरे पिळून खात होते. त्यानंतर ओमिका काही जास्ती जेवली नाही आज, तर ती म्हणत होती की थोडं दूध प्यायचं, तर तिला दूध दिलं. माझी इकडं सगळी कामं तर झाली होती, भांडी वगैरे, आता फक्त तिला दूध पाजून झोपायचं होतं. तर असाच माझा दिवसाचा शेवट मी इथं करते, व्हिडिओचा एंड करते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला सांगायला अजिबात विसरू नका आणि thank you की तुम्ही माझा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलात. बाकी बाय.